क्रेडन्स बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद झालेली पहिली digital media press media live.
आपण पाहत आहात press media live.
ताराबाई गर्ल्स हायस्कूल व ज्युनियर कॉलेजचा एकोणचाळीसावा वार्षिक क्रीडा महोत्सव उद्घाटन समारोह मोठ्या थाटात संपन्न झाला. ताराबाई गर्ल्स हायस्कूल व ज्युनियर कॉलेजचा एकोणचाळीसावा वार्षिक क्रीडा महोत्सव उद्घाटन समारोह मोठ्या थाटात संपन्न झाला. या कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून उद्योगपती श्री उमेश खंडेलवाल व सौ अंशु खंडेलवाल मॅडम उपस्थित होते, तर प्रमुख उपस्थिती म्हणून नागेश पारसे उपस्थित होते. यावेळी सौवश्री खंडेलवाल यांनी शाळेला साऊंड सिस्टीम भेट दिली, तर पालक नागेश पारसे यांनी बारा खेळांचे किट देण्याचे आश्वासन दिले. सदरचे उद्घाटन समारंभ अगदी शांततेत व उत्साहात पार पडला. या कार्यक्रमासाठी विशेष परिश्रम शाळेच्या मुख्याध्यापिका सौ सुनीता पाटील मॅडम व क्रीडा प्रमुख मोहम्मद रफिक मांगुरे सर व सर्व शिक्षक बंधू भगिनी यांनी घेतले.
त्याविषयी नेहमी चर्चा करत असतो की आपलं व्यक्तिमत्व जे आहे ते बहुरंगी असावं, चतुरस्त्र असावं आणि त्या धाटणीचे पाहुणे आज आपल्याला मिळालेले आहेत. आणि या वेगवेगळ्या विषयाचं ज्ञान आणि ते ज्ञान केवळ वरवरचं नसून खोलवर जाऊन मिळवणे आणि त्या विषयाचं पृथक्करण करून त्यातील असणाऱ्या अडीअडचणी सोडवणे यात त्यांचा हातखंडा आहे. आमच्या आमचा एक दहावीचा एक ग्रुप आहे मॅडम, आणि त्या ग्रुपमध्ये खंडेलवाल साहेब आमच्या ग्रुपमध्ये आहेत. अतिशय सोज्वळ व्यक्ती, प्रामाणिक व्यक्ती, स्पष्टोक्त व्यक्ती आणि मिळून मिसळून वागणारी व्यक्ती म्हणून त्यांची ख्याती आहे. आणि एक मित्र या नात्यानंतर आम्हाला त्याचा अभिमान आहे. पण बाळांनो, लक्षात घ्या, चांगल्या गोष्टीचं अनुकरण करणं हे आपलं कर्तव्य आहे. त्यामुळे अशा त्यांच्या चांगल्या गुणांचं या ठिकाणी आपण कौतुक तर करूयाच, पण ते आत्मसात घेण्यासाठी आपण प्रयत्न करूया.
PRESS MEDIA LIVE news चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.